ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
बिबट्या अन्न पाण्याच्या शोधात जंगल सोडून गावाकडे, इजमाने परिसरात भीतीचे वातावरण. ताहाराबाद वनक्षेत्रातील इजमाने बेलपुरी बीटमध्ये अन्न आणि पाण्याच्या शोधात एक बिबट्या जंगल सोडून गावाकडे आलाय. किरण शंकर धोंडगे यांच्या शेतात पंधरा फुटाच्या खड्ड्यात बिबट्या पडल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या परिसरात वन विभागाकडून पाच ते सहा कृत्रिम तळे बांधण्यात आले आहेत. मात्र या तळ्यांमध्ये पाणी नसल्यामुळे वन्य प्राणी अन्न आणि पाण्याच्या शोधात जंगल सोडून गावाकडे येत आहेत. सुदैवाने धोंडगे यांच्या शेतातील खड्ड्यात पडलेला बिबट्या कोणालाही इजा न करता पडला. मात्र या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने तातडीने या प्रकरणाची दखल घेऊन नागरिक तसेच वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत. गावकऱ्यांनी काय काळजी घ्यावी? रात्रीच्या वेळी घराबाहेर एकटे फिरणे टाळावे. लहान मुलांना घराबाहेर एकट्यांना पाठवू नये. जंगलात जाण्यापूर्वी वन विभागाशी संपर्क साधावा. वन्य प्राण्यांना त्रास देऊ नये. या घटनामुळे वन्यप्राणी आणि मानवांमधील संघर्ष वाढत आहे. वन्य प्राण्यांचे संरक्षण करण्यासाठी वन विभाग आणि नागरिकांनी मिळून प्रयत्न करणे गरजेचे आहे. Garjana news, Vaman Shinde.